आटपाडी प्रभाग बारा मधून शिवसेनेच्या डॉक्टर विनय पत्की यांचा विजय निश्चित. रुग्णसेवेपासून जनसेवेपर्यंत डॉक्टर पत्कीवर नागरिकांचा ठाम विश्वास. आटपाडी नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग क्रमांक बारा मधून शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर विनय जयराम पत्की यांचा भरघोस बहुमताने विजय निश्चित मानला जात आहे. प्रभागातील वातावरण, नागरिकांचा वाढता पाठिंबा आणि त्यांच्या बाजूने झालेला मजबूत जनतेचा कौल लक्षात घेता निवडणुकीचा निकाल घोषित होण्याची प्रक्रिया आता केवळ औपचारिकता राहिली असल्याचे स्थानिक राजकीय परीक्षकांचे मत आहे. तीस वर्षाहून अधिक काळ रुग्णसेवा करताना अनेक नागरिकांची सेवाभावाने सेवा केलेल्या डॉक्टर विनय पत्कींनी यंदा नगरसेवक पदासाठी राजकीय क्षेत्रात प्रवेश केला आहे. वैद्यकीय सेवेदरम्यान त्यांनी प्रभागातील सर्व समाज घटकांशी दृढ नाळ जुळवली. या जवळच्या संबंधामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी प्रचंड विश्वास निर्माण झाला आहे. शहरातील सर्व समाज बांधवांनी, युवक, महिला, व्यावसायिक, कामगार तसेच ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना जवळजवळ बिनशर्त समर्थन दिल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे विरोधकांना या प्रभागात प्रभावी संघर्ष उभा करता आला नाही. डॉक्टर पत्की यांनी प्रचारादरम्यान प्रभागातील मूलभूत प्रश्नावर अचूक बोट ठेवले. पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य सुविधा, रस्ते विकास, नागरिकांच्या दैनंदिन अडचणी याचा त्यांनी केलेला बारकाईने अभ्यास आणि त्यावर दिलेला ठोस विकास आराखडा मतदारांना भावला आहे. त्यांच्या विचारांना मिळालेले स्थानिक समर्थनच त्यांच्या विजयाचा पाया ठरल्याचे पाहायला मिळते. शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांच्या आणि तालुक्याचे नेते तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली उत्साही कार्यकर्त्यांचे पाठबळ त्यांना लाभले आहे. निवडणूक प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात युवक आणि महिलांनी डॉक्टर पत्की यांच्या बाजूने जोरदार एकजूट दाखवली. अनेक स्वयंसेवी गट, सामाजिक कार्यकर्ते तसेच विविध धार्मिक, सांस्कृतिक संघटनांनीही त्यांना उघड पाठिंबा दिल्यामुळे संघटित मतदारांची लाट त्यांच्या बाजूने झुकली आहे. हे वातावरण डॉक्टर विनय पत्की यांचा विजय निश्चित करत आहे. शिवसेनेच्या संघटनात्मक पाठबळासोबतच डॉक्टर पत्की यांची स्वतःची स्वच्छ प्रतिमा, सेवाभावी स्वभाव आणि लोकांशी सहज जोडणारी वृत्ती या तीन गोष्टींच्या मिलापामुळे त्यांची उमेदवारी अत्यंत बळकट बनली. तालुक्याचे नेते तानाजीराव पाटील यांनी प्रभागाचे काटेकोर नियोजन केले असून कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन केलेल्या प्रचाराने अंतिम स्थितीत त्यांच्या बाजूने मजबूत झाले आहे. सध्या प्रभागातील राजकीय वातावरण आणि मतदारांच्या प्रतिक्रियातून एकच संकेत मिळतो, डॉक्टर पत्की यांचा निश्चित विजय ठरलेलाच आहे. Bureau report, Marathi Times.